सार्वजनिक बांधकाम नोंदणी योजना म्हणजे महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ म्हणजेच महा BOCW या मंडळाअंतर्गत बांधकाम कामगारांसाठी असलेल्या कल्याणकारी योजनेचा लाभ घेण्यासाठी केलेली नोंदणी. यामध्ये पहा, शैक्षणिक, आरोग्य, आर्थिक सहाय्य आणि पेन्शन सारख्या सुविधा मिळतात. तर मित्रांनो नमस्कार, मी अजित पालव, पुन्हा एकदा आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. तर या योजनेकरता पात्रता काय असणार, तुम्हाला या योजनेअंतर्गत कोणते फायदे मिळू शकतात, तुम्हाला कोणती कागदपत्रे येथे आवश्यक आहेत, त्याचबरोबरीने तुम्ही नोंदणी कशी करू शकता याबद्दलची संपूर्ण आणि सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नोंदणीसाठी महा BOCW portal किंवा आपले सरकार पोर्टलवर अर्ज करता येतो. योजनेचा उद्देश पहा, बांधकाम कामगारांना सामाजिक सुरक्षा, आरोग्य आणि कल्याणाच्या योजनेचा लाभ देणे. आता पहा प्रमुख योजनेचे फायदे. प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन म्हणजे 60 वर्षानंतर दरमहा तुम्हाला 3000 पेन्शन. त्याचबरोबरीनं पहा शैक्षणिक सहाय्य, कामगारांच्या मुलांना 5000 ते 1 लाखापर्यंत शिष्यवृत्ती. त्याचबरोबरीनं आरोग्य सुविधा, आरोग्यविषयक योजना, आर्थिक सहाय्य काय असणार तर घर बांधण्यासाठी मदत, त्याचबरोबरीनं मातृत्व लाभ इत्यादी. आता नोंदणीसाठी आवश्यक कागदपत्रे कोणते आहेत ते पाहूया. तुमचं आधार कार्ड, रेशन कार्ड किंवा युटिलिटी बिल म्हणजे वीज किंवा पाण्याचं बिल जे काही तुमच्याकडे असेल ते, मतदार ओळखपत्र, पॅन कार्ड किंवा तुमचं आधार कार्ड. त्यानंतर पहा पासपोर्ट आकाराचे 2 फोटो, तुमच्या बँकेचं पासबुक ज्याच्याशी तुमचं आधार जोडलेलं असेल किंवा रद्द केलेला चेक. नोंदणी कुठे करू शकता तर पोर्टल आहे महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ किंवा आपले सरकार या पोर्टलवर तुम्हाला भेट द्यावी लागेल. अधिक माहितीसाठी वेबसाईट दिली आहे महा BOCW आणि आपले सरकार पोर्टल येथे पाहू शकता. हे तुम्ही इथून कॉपी करू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला बांधकाम क्षेत्रामध्ये 90 दिवस म्हणजे 3 महिने पूर्ण झाले असतील तर तुम्ही देखील या योजनेचा लाभ घेऊ शकता. ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही प्रकारे तुम्ही अर्ज करू शकता. पुढील माहिती करता अजून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करा. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. तोवर जय हिंद, जय महाराष्ट्र.